आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. उपराजधानी नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनाची आजपासून सुरुवात झाली असून हे अधिवेशन ठरलेल्या कालावधीपेक्षा कमी म्हणजे सात दिवस चालणार आहे. याच अधिवेशन कालावधीवरून सरकार आणि विरोधक यामध्ये अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी जोरदार खडाजंगी पाहायला मिळाली. पहिल्याच दिवशी विधिमंडळात नाना पटोले आक्रमक झाले आणि सरकारवर जोरदार टीका केली. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही चोख प्रत्युत्तर देत विरोधकांचे आरोप फेटाळून लावले. त्यामुळे अधिवेशनाच्या पहिल्याच सत्रात वातावरण तापले.
पण मला असं वाटतं अध्यक्ष महाराज की आपण आज पुरवणी मागण्या हे पण सादर करून टाक, म्हणजे आज मांडलेलं आहे अध्यक्ष महाराज, आणि सगळे बिलं पण आहे. अध्यक्ष महाराज, सरकारला एवढी घाई काय इथून पळून जायची? आपलं मी एक पेपरला बातमी वाचली होती की आचारसंहिता लागतील, हे लागतील. अध्यक्ष महाराज, चाललेली प्रोसेस आहे ना, पण विधिमंडळाचं कामकाज सरकारला पुरवणी मागण्याच मंजूर करायची असतील तर मग काय करायचं अध्यक्ष महाराज?
ठीक ठीक.
एक दिवसाचं सेंट्रल हॉलला मीटिंग बोलवा.
नानाभाऊ, आपण यापूर्वी पीठासीन अधिकारी म्हणून कार्य केलं असल्यामुळे माझा असं समज आहे की आपल्याला माहिती आहे, सभागृहात होणाऱ्या कामकाजासंदर्भात आपण बी एस सीमध्ये संपूर्ण चर्चा करतो आणि सहमताने आपण निर्णय घेतो.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, ही गोष्ट खरी आहे की बी एस सीमध्ये चर्चा होत असताना जे होणारे निर्णय आहेत ते सर्वसाधारणपणे युनॅनिमसली व्हावेत अशा प्रकारची अपेक्षा असते, हे मी मान्यच करतो. दुसरी गोष्ट, मला हाही नियम माहीत आहे की सर्वसाधारणपणे बी एस सीमध्ये झालेली चर्चा येऊन बाहेर बोलायचं नसतं, हेही मला माहिती आहे, तरी मी बोललो, हेही मी मान्य करतो. मी कधी आयुष्यात खोटं बोलत नाही. पण अध्यक्ष महोदय, आपण असा मेसेज आमच्यासमोर पाठवताय, सन्मान्य सदस्य नानाभाऊ पटोले यांनी जो मुद्दा उपस्थित केला की हे अधिवेशन विदर्भाचं असल्यामुळे विदर्भ करारानुसार व्हायला पाहिजे, हा त्यांचा प्रमुख मुद्दा. ठीक आहे, त्याच्यावर आपण निर्णय देणार, पण आपण असा मेसेज पाठवला की आम्ही तिथं ह्या सगळ्या गोष्टीला मान्यता दिलेली, आम्ही आमचं मत तिथं मांडलेलं आहे की आठ ते एकोणीस पर्यंत व्हावं हा आम्ही आग्रह केला, एखादा आठवडा अधिक वाढवा म्हणून आग्रह केला, निर्णय झाला इथपर्यंत ठीक आहे, परंतु तुम्ही आमच्याबद्दल संशयाचं वातावरण निर्माण करू नये असं मला म्हणायचं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे सर.
अध्यक्ष महोदय, आमचे मित्र नानाभाऊ हे पीठासीन अधिकारी होते. ते असं म्हणतात, घाईघाईने तुम्ही पुरवणी मागण्या टाकताय, घाईघाईने तुम्ही अध्यादेश टाकताय, घाईघाईने तुम्ही विधेयकं टाकताय. पीठासीन अधिकारी म्हणून त्यांना हे नक्की माहिती आहे की अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीच आपण नेहमी पुरवणी मागण्या दाखवतो आणि अध्यादेश तर पहिल्या दिवशी दाखवले पाहिजेत, हा नियम आहे. पंचवीस वर्षामध्ये सर्वात जास्त अधिवेशन मी मुख्यमंत्री असतानाच नागपुरात चाललं आहे आणि पुढेही चालेल. आता आपल्यालाच माहिती आहे आचारसंहिता आहे, पुढे कधी आचारसंहिता होऊ शकते हे आपल्याला माहिती, म्हणून आपण त्या दिवशी विचार केला आणि दोन दिवस म्हणजे पहिला आठवडा आणि प्लस दोन दिवस हे दहाच्या ऐवजी सात दिवस होत आहे. हे पुढच्या वर्षी कम्पन्सेट करून टाकू, काळजी करू.
अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज मी पीठासीन अधिकारी होतो आणि अजितदादा त्यावेळेस आमच्या त्या मंत्रिमंडळात होते. अध्यक्ष महाराज, सगळ्यांना माहिती आहे. त्यावेळेस मी निर्णय करायचा की नाही, असं नाही होणार, अधिवेशन इतका कालावधी चाललाच पाहिजे, ही भूमिका मांडायची. मी यांचं ऐकून नाही घ्यायचं अध्यक्ष महाराज. मी तुम्हाला मला तुमच्यावर काही आरोप आणायचा नाही अध्यक्ष महाराज. मला मी तुमच्याकडून न्याय याच्यासाठी मागतो अध्यक्ष महाराज, कारण की या सभागृहाचं तुम्ही आमचे प्रमुख आहात, तुमच्याकडे आम्हाला मागणी करण्याचा अधिकार आहे. अध्यक्ष महाराज, माझी विनंती आपल्याला, मी काही आदेश सूचना नाही करत अध्यक्ष महाराज, हे अधिवेशन कृपया विदर्भासाठी आपण वाढवून द्यावा सरकारला आणि या त्या पद्धतीची भूमिका आपण मांडावी असं माझं मत आहे. मुख्यमंत्री महोदयांनी म्हटलं मला काही विरोध करायची गरज नाही, मला पाहिजेच अधिवेशन विदर्भात असं ते म्हणाले.
ठीक आहे, कामकाज पुढे जाऊ दे.
म्हणून तुम्ही तुम्ही अध्यक्ष महाराज आम्हाला न्याय द्या, ही भूमिका आमची आहे.
ठीक आहे, गरज पडल्यास विचार करू.
अध्यक्ष महोदय, एक रेकॉर्ड मला क्लिअर केला पाहिजे. नानाभाऊंचा अधिवेशनाकरता किती आग्रह असला तरी नानाभाऊ त्या काळामध्ये तीन आणि पाच दिवसाचेच अधिवेशन मुंबईचे झाले नाही. मुंबईचे बाकी राज्यात चालू होते, बाकी राज्यात कोरोना नव्हता का? बाकी राज्यात प-, पंधरा पंधरा वीस वीस दिवस चालायचे, महाराष्ट्रामध्ये तीन आणि चार दिवस अधिवेशन चाललं.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.